भाजपचे आमदार कृष्णा खोपडे सर आमच्यासोबत आहे. काय भूमिका आहे वेगळ्या विदर्भासंदर्भात?
आणि भारतीय जनता पक्षाच्या विदर्भाच्या संदर्भात कमिटमेंट आहे. भुवनेश्वरमध्ये त्या काळामध्ये झालेली कार्यकारिणीमध्ये प्रस्ताव पारित झालेला आहे. आता हा ॲक्च्युअल हा विषय केंद्र सरकारच्या संबंधित आहे आणि केंद्र सरकार जेव्हा त्याला मान्यता देईल तेव्हा हा विदर्भ आपला अलग होईल.
6 दिवसाचाच सभागृह आहे.
यावेळेस कसं आहे, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यामुळे डिसेंबरमध्ये अधिवेशन घेणं हे अनिवार्य आहे आणि त्यामुळे मंत्र्याच्या शपथविधी होता, निवडणुका झाल्या, सगळ्या विषय समोर होते आणि त्यामुळे हा 6 दिवसाच्या एका हप्त्याचा हा अधिवेशन त्या ठिकाणी होत आहे.
असं वाटत होतं की विदर्भाला अजून मंत्री मिळतील आणि तुमचं सुद्धा वर्णी लागेल असं म्हणजे विदर्भवाद्यांची इच्छा होती.
नाही, कसं आहे, हे सगळं अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदयांना राहते आणि मुख्यमंत्री महोदयासमोर तीन तीन पक्षाच्या अलायन्सचं त्यांच्यासमोर विषय आहे आणि म्हणून सगळ्याला समावेश करायचा, सगळ्याला घेऊन त्यांना चालायचं आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं असेल का विदर्भामध्ये 11 जिल्ह्यापैकी 7 जिल्हे आज कोणाला प्रतिनिधी मिळालेलं नाही आणि म्हणून अलायन्सच्या सरकारमध्ये थोडंफार कमी जास्त होत राहते, लेकिन येणाऱ्या काळामध्ये त्याचा फायदा होईलच.
वेगळ्या विदर्भासंदर्भात भाजपचे जे आमदार आहेत कृष्णा खोपडे ते सुद्धा सकारात्मक आहेत आणि एकूणच सांगेल मी तुम्हाला की मंत्री पदामध्ये त्यांची वर्णी लागलेली नाही यावर ते नाराज नाही असेही कृष्णा खोपडे यांनी सांगितलेलं आहे. आपण बघत राहा IBMTV9 NEWS, WH News. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.